मित्रांनो नमस्कार. आफ्रिकन बोअर वीस गाभण शेळ्या आहेत विक्रीसाठी, किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, आफ्रिकन बोअर एकूण वीस शेळ्या आहेत मित्रांनो विक्रीसाठी. पाहू शकता आपण, एकूण वीस नग आहेत. वीस मधल्या काही शेळ्या दोन दात, काही चार दात, काही सहा आणि काही आठ दात झालेल्या आहेत. सर्व गाभण आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताला दोन दात, चार दात, सहा दात, आठ दात, सर्व गाभण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताला. एकूण वीस नग आफ्रिकन बोअर. गाव वर्णे, तालुका जिल्हा सातारा. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर चोपन्न एकोणतीस एकोणऐंशी. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. पूर्ण लॉट एकत्र देणे आहे मित्रांनो. किंमत साडे सोळा हजार रुपये पर नगाप्रमाणे. पूर्ण लॉट एकत्र साडे सोळा हजार रुपये पर नगाप्रमाणे देणे आहे. एकूण वीस नग आहेत, सर्व गाभण आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताला दोन दात, चार दात, सहा दात, आठ दात. तर नक्की संपर्क करा मित्रांनो खालील नंबरवर कुणाला खरेदी करायचे असल्यास. आफ्रिकन बोअर वीस गाभण शेळ्या, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताला दोन दात, चार दात, सहा दात, आठ दात. किंमत साडे सोळा हजार रुपये पर नग. धन्यवाद.